ठाण्यातील आपण ठाणे दैनिक पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अनंत कांबळे यांचा अभिष्टचिंतन सोहळा दोन हजार तेवीस मधले आपण दृश्य बघतोय. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असतो आणि सगळं पत्रकारांचं नेतृत्व करत असताना पत्रकारांना सहकार्य करणं, पत्रकारांच्या सकारात्मक कलागुणांना वाव देणं आणि अशा एका धुरंधर व्यक्तीचा अध्यक्षांचा आज अभिष्टचिंतन सोहळा दोन हजार तेवीस आपण बघू शकतो. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अनंत कांबळे यांचा अभिष्टचिंतन सोहळा दोन हजार तेवीस. ठाणे पत्रकार संघटनेचं नेतृत्व व पत्रकारांच्या सकारात्मक कलागुणांना वाव देणाऱ्या आज अध्यक्षांचा अभिष्टचिंतन सोहळा दोन हजार तेवीस मधले आपण हे दृश्य बघतोय. पत्रकारांनी अनेक या ठिकाणी आपणाला बघू शकतो, त्यांना अभिष्टन चिंतनच्या शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी आपण पत्रकार आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपण बघू शकतो.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Thane शहर दैनिक पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अनंत कांबळे यांचा अभिष्टचिंतन सोहळा दोन हजार तेवीस मोठ्या प्रमाणात पत्रकारांचं नेतृत्व करत असताना अनेक वर्ष सातत्यानं समाजासाठी काम करणं आणि पत्रकारांसाठी काम करता करता आज अनेक वर्ष पार केलेले आहे. आज त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा आहे, काय सांगाल?
सर्वात आधी ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे साहेब यांना वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. पत्रकारितेत काम करत असतानाच ते गेले कैक वर्ष सामाजिक जीवनात सक्रिय आहेत. मग आंबेडकरी चळवळ असेल किंवा कुठलीही शोषितांची वंचितांची लढाई असेल, त्यात आनंद कांबळे सतत पुढे असतात. त्यातूनच त्यांनी पुढाकार घेऊन प्रागत प्रागतिक पत्रकार विचार मंच नावाची एक संघटनाही स्थापन केलेली आहे की जी शोषित, दलित, पीडित, आदिवासी हा या समाज घटकासाठी काम करते. उत्तरोत्तर त्यांचं हे काम वाढत जावो, त्यांना प्रचंड बळ मिळो याच शुभेच्छा देतो. हं? पुन्हा एकदा आनंद कांबळे यांना खूप खूप शुभेच्छा.
ठाणे शहरातील पत्रकारांचं नेतृत्व करणारे ठाणे शहर दैनिक पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अनंत कांबळे आमच्या सगळ्यांच्या अण्णांचा अभिष्टचिंतन सोहळा दोन हजार तेवीस आहे, काय अण्णांच्याबद्दल सांगा?
आज आपले दैनिक ठाणे शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंदजी कांबळे म्हणजेच आपले सगळ्यांचे अण्णा, आपण त्यांना सगळे लाडाने अण्णा बोलतो.
अण्णा म्हणजे मोठे भाऊ असतात, तर ते प्रत्येकाच्या आपल्या मोठ्या भावाची भूमिका बजावतात. जवळपास त्यांचे सगळ्यांचेच ठाणेकरांशी चांगले प्रेमाचे आणि स्नेहाचे संबंध आहेत. तेच त्यांचे संबंध अधिकाधिक दृढ होत जावो आणि त्यांचे जे सामाजिक भान आहे पत्रकारितेतलं, जे त्यांनी जपलं आहे, एक आदर्श त्यांनी त्यांनी पुढे उभा निर्माण केलेला आहे आपल्या, तो इतर नवीन जे नवीन पिढी पत्रकारितेत येते ते तो आदर्श त्यांनी घ्यावा अण्णांकडून, अशी मी आशा बाळगतो आणि अण्णांना शुभेच्छा देतो.
अण्णा आपले भाऊ असतात, वडील बंधू असतात, अनेक नात्यानं गुंफलेलं हे नातं असतं आणि त्या अनुषंगानं आज अण्णांचा अभिष्टचिंतन सोहळा आहे. नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीकडून आपणा सर्वप्रथम वाढदिवसाच्या लक्ष शुभेच्छा. अण्णा, पत्रकारी क्षेत्रात नव्यानं जी तरुण पिढी येते, काम करते, आपण आज आपला अभिष्टन चिंतन सोहळा दोन हजार तेवीस आहे, काय तरुणांना आव्हान करा?
पहिले तर त्या सर्व माझ्या पत्रकार मित्रांचा मी आभार मानतो की त्यांनी माझा हा वाढदिवस साजरा केला आहे. मी त्यांचे हे ऋण कधीच फेडू शकत नाही. माझे त्यांचे ऋणानुबंध आहेत, ते मी मरेपर्यंत राहावेत अशी मी आज देवाचरणी प्रार्थना करतो. पत्रकारितेमध्ये <clears throat> येणाऱ्या नवीन पिढीने पहिले वाचन करावं. प्रचंड म्हणजे एकाच विषयावरती नाही तर अनेक सर्व विषयावरती वाचन करावं. आपल्याला जो अधिकार दिला आहे, हक्क आहे आपला, हा पत्रकारितेमध्ये ही चौथा स्तंभ आहे. त्यांनी अन्यायाच्या विरोधात बोलावं, कोणाचंही लाल घोटेपणा असतो तो करू नये. आपला जो हक्क आहे तो सर्वसामान्य, गरीब, शोषित, पीडित, उच्च शिक्षित, शिक्षित, राजकारणी लोक ह्यांच्याकरता सुद्धा लढावा, पण न्यायाकरता लढावा. न्यायाच्या विरोधात कोण असेल, अन्याय कोणावर करत असेल तर मग तो किती मोठा माणूस असू दे, त्याच्या विरोधात तुम्ही ठामपणे उभं राहिलं पाहिजे. त्यावेळी त्यावेळी फक्त पत्रकारिता आपल्या स नजरेसमोर असले पाहिजे. आपण कोणाचेही लागेबांधे नाही, आपलं आपलं कोणाशी घेणेदेणं नाही, ह्या भावनेने आपण काम करावं. सध्याच्या क काळामध्ये पीतपत्रिकाचं पेव फुटलेलं आहे, तर त्या पीतपत्रिकेपासून जर तुम्ही दूर राहाल तर ही पत्रकारितेला जो सन्मान मिळतो तो आम्ही आता तो सन्मान जो कदा आता लोप पावत चालला आहे, तो सन्मान पुन्हा जर तुम्हाला आणायचा असेल, पुन्हा त्या सन्मानाने तुम्हाला जगायचं असेल पत्रकाराला, तर त्यांनी जी पीतपत्रिकात आले ह्या आत्ताच्या युगामध्ये, ती पीतपत्रिका सोडून आपल्या न्यायाने न्याय हक्काकरता प्र वेळप्रसंगी उपाशी राहून किंवा आपल्याला काय होईल ह्याचं ह्याची कदर न करता, ह्याची ह्याची भीती न बाळगता आपण पत्रकारिता करावी. हा हे पत्रकार क्षेत्र फार मोठं आहे. जर तुम्ही प्रेमाने, इमानदारीने सर्व कराल तर तुम्हाला कोणीही दम देऊ शकत नाही, धमकी देऊ शकत नाही, मारू शकत नाही, काय करू शकत नाही. ही माझं तुम्हाला चॅलेंज आहे. माझ्या आताच्या ह्या पंचवीस वर्षाच्या पत्रकारितेचा मी तुम्हाला अनुभव सांगतो की आजपर्यंत मला कोणीही धमकी दिली नाही. मी को ज्यांच्या विरोधात लिहिलं त्यांनी पण मला धमकी दिली नाही, कारण मी न्यायाने लिहिलं. तर त्या न्यायाच्या बाजूनी अन्यायाच्या विरोधात तुम्ही लढावं अशी मी तुम्हाला आज माझ्या वाढदिवसानिमित्त नम्र विनंती करतो. पत्रकारिता जपा. पत्रकारिता ही आपल्याला दिलं आयुध आहे, हे आपल्या देशाला भेटलेलं आयुध आहे. आपल्या ज जगातली पत्रकारिता आणि आपली पत्रकारिता फार दूर होत चालली आहे. जगामध्ये आपल्या पत्रकारितेला नावं ठेवतात. आपण पॉलिटिकली लोकांच्या फार आहार जातो, आपण कुठल्या श्रीमंत लोकांच्या आहारी जातो. ह्या ही आहारी जाणंपणा जर सोडला तर आपल्या देशातली पत्रकारिता एकदम सुंदर आहे, ती जपून ठेवावी ही माझी इच्छा आहे.
लोकशाहीचा चौथा अर्धास्तंभ असणाऱ्या पत्रकारांची लेखणी, लेखणीच्या धारदार शस्त्रकांना अनेकांना नेस्तभूत करण्याची क्षमता पत्रकारांच्या, पण दिवसेंदिवस पत्रकारितेचं जे क्षेत्र आहे ते बदलतं स्वरूप आपण बघितल्यानंतर मात्र प्रत्येक माणसांच्या मनातले भाव आहेत आणि तरुण पिढीला कशा प्रकारची पत्रकारिता पाहिजे हे अण्णांनी सांगितलेलं आहे. खऱ्या अर्थानं आज अभिष्टचिंतन सोहळा दोन हजार तेवीस आपण नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून पुन्हा अण्णांना आपण वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.